नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आणि आज आपला टॉपिक असणार आहे बाही कटिंग. तर बाही कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते पण अडीच इंचाची बाही, छोटी छोटी स्लीव्ज असते अडीच इंचाची, साडेतीन इंच. तर आपल्याला त्या कटिंगबद्दल माहिती हवी अशी खूप कमेंट्स येतात की एकदम छोटी बाही दाखवा, सर्वात छोटी. तर कोणत्याही मापाची बाही, साईजची बाही, म्हणजे ब्लाऊजची साईज कोणतीही असू द्या, त्यासाठी अडीच इंचाची बाही कटिंग करताना काय बदल करायचे, अडीच ते साडेतीन, म्हणजे अडीच इंचाची असू द्या किंवा साडेतीन इंचाची असू द्या. तर त्यावेळी आपण काय करायचं, नंतर चार इंचाची बाही कटिंग करताना आपण काय करायचं आणि पाच इंचाच्या पुढच्या बाही कटिंग करताना काय फॉर्म्युला आहे ते आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा आणि नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट मात्र नक्की करायचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या पण काय शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. आणि ज्यांची कमेंट मला खूप छान मनाला भावेल अशी कमेंट असेल तिला मी पिन करून लावत असते व्हिडिओला, तर छान छान कमेंट करा व्हिडिओ खाली. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला बघा आता बाहीच्या कटिंगसाठी कशा कशाचं माप लागतं बघा, उंची लागते. तर उंची आपण घेणार आहोत अडीच इंच, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं तसं. तर सुरुवातीला आपण अडीच इंचाची बाही बघणार आहोत आणि इथे दंडघेर घेणार आहे साडे सहा इंचाचा आणि आर्म होल आपल्याला घ्यायचा आहे सोळा इंच. आता सोळा इंचाचा जर आर्म होल असेल तेव्हा आपली बाही कटिंग कशी होणार आहे ती बघा. तर उंची आपल्याला अडीच इंच जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला एक इंच प्लस करून साडेतीन वर खून करून घ्यायचे. अस्तरचा ब्लाऊज असेल तेव्हा, बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तेव्हा तुम्ही दोन इंच प्लस करायचे, अस्तरच्या ब्लाऊजला एक इंच प्लस करून घ्यायचे. आता आपल्याला ही झाली उंची आपली. तर आपल्याला इथे मुंडा कितीवर टाकायचा आहे किंवा बाहीचा उतार किती द्यायचा हे समजत नाही. आपण जनरली सहा सात बाही असेल तेव्हा तीन वर देतो, पण छोटी बाही असेल तेव्हा आपल्याला मुंडा तीन वर दिला तर एकदम साडे अर्धा इंचाचीच खाली पट्टी राहते, त्यामध्ये शिलाई मार्जिन किती असणार आणि इथे मग माया किती राहणार बाहीला उंची मुंड्याच्या खाली. तर त्यासाठी काय करायचं असतं, खालून दीड इंचावर एक खून करून घ्यायची. बघा दंड घेरापासून दीड इंचावर खून करून घ्यायचे आणि तिथे रे रेघोडून घ्यायची सरळ अशी.
आणि या रेघेवर आता आपल्याला टाकायचा आहे सोळा. सोळाचे निम्मे आठ येतात, मुंड्याचा अर्धा टाकायचा. तर इथं आपण कुठे येतात बघायचं आणि खून करून घ्यायची. तर इथं आलं, त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच द्यायचं आहे असं. आता इथे साडेसहावर खून करून घ्यायचे, जो आपला दंडघेर आहे, आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर ही आपली फिटिंगची फिटिंगला आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला रेघ जाणार आहे. तर इथून उंचीच्या खालून आपल्याला साधारण या पद्धतीने अशी तिरकस रेघ घ्यायची अशी, आणि या रेघेवर या रेघेवर आपल्याला इथं जेवढा अंतर घेतलंय म्हणजे मुंड्याचा अर्धा घेतलाय ना आठ इंच, तेवढा असा या रेघेवर टेप लावून फोल्ड करायचा आहे आणि मध्य काढून घ्यायचं आहे. आणि या मध्यापासून आपल्याला ही सरळ रेष इथं आणायची आणि इथं फक्त थोडासा करू द्यायचा असा. आणि ही आपली कटिंग आता या बाहीची इथून अशी कटिंग होणार आहे. हा झाला पाठीमागचा मुंडा आणि पुढचा मुंडा थोडासा असा आतून छाटायचा असा. हा झाला पुढचा मुंडा. या पद्धतीने आपल्याला अडीच इंचाची बाही काढायची आहे. आता यानंतर आपल्याला दुसरी बाही काढायची आहे साडेतीन इंचाची. साडेतीन इंचाची सोळाच आपण मुंडा घेणार आहोत आणि इथं दंडघेर सहा इंच आहे, कारण आता अडीचच्या इथं साडेसहा असू शकतो, तर थोडा खाली सहावर मुंडा येणार आहे, दंडघेर येणार आहे. तर आता साडेतीन साठी आपल्याला एक इंच प्लस करून काय करायचं आहे, साडेचार वर खून करून घ्यायची आहे. आता इथं ही खून झाली साडेचार वर, इथं रेघा ओढून घेऊया उंचीला आणि खाली अशी. आता इथं आपल्याला काय करायचंय, साडेतीन ला सुद्धा दीड इंचावर खालून दीड इंचावर मी खून करून घेतेय मुंड्याच्या उतारासाठी. जो बाहीचा बाही उतार म्हणता तुम्ही ते कॅप हाईट आपण काढतोय ती खालून दीड इंचावर घ्यायची. आणि मग आपल्याला या सोळाची, आता हे सोळाच का घेते तर एकच माप घेणार आहे आणि वेगवेगळ्या उंचीची बाही दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. वेगवेगळी जर माप घेतलं तर तुमच्या लक्षात येणार नाही, त्यामुळे मी इथं एकाच मापाच्या वेगवेगळ्या बाह्या तयार करून दाखवते. तर इथं दंडघेर सहा, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दीड इंच, हे कटिंग आपलं असं जाणार आहे. आणि तीच प्रोसेस करायची आहे, थोडीशी तिरकस द्यायचंय साधारण अर्धा इंच, म्हणजे या पूर्ण भागाचा अर्धा घ्यायचा, तिथून खाली अर्धा इंच तिरकस रेघ आली पाहिजे आणि मग आपल्याला सेम मुंड्याचा फोल्ड करून असा अर्धा काढून घ्यायचा आहे. तर इथं आपण आठ इंच टाकलाय तर आठचा निम्मा चार येतो, नाही तर असा फोल्ड करायचा आणि इथून मग आपल्याला ही तिरकस रेघ ओढायची अशी आणि हा गोलाकार आपल्याला इथं द्यायचा आहे, कोपरा न काढता गोलाकार द्यायचा आणि इथून अशी ही पुढच्या भागाची मुंड्याची लाईन छाटून घ्यायची. तर ही झाली आपली साडेतीन इंचाची बाही. तर आता याच्या पुढे मी तुम्हाला पा-, पाच इंच चार इंचापासून काय फरक असतो ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता आपण यापुढे बघणार आहोत चार इंचाची किंवा पाच इंचाची कटिंग कशी करायची. म्हणजे चारला पण जे सांगणार आहे तशीच कटिंग पाच इंचाच्या बाहीसाठी पण करायची असते. तर आता मी तुम्हाला पाच इंचाची बाही दाखवते. पाच इंचाच्या बाहीसाठी अस्तरच्या बाहीला आपल्याला सहा इंचावर खून करून घ्यायचे, एक इंच एक्स्ट्रा घेऊन. आता या बाहीमध्ये काय बदल करायचे ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर जेव्हा तुमची चार इंचाची बाही आहे किंवा पाच इंचाची तेव्हा तुम्ही इथून खाली तीन इंचावर खून करून घ्यायचे, म्हणजे की तीन इंचावर कॅप हाईट टाकून घ्यायचे आणि तिथे रेघ ओढून आपल्याला याच्यावर आता आपल्याला सोळा, म्हणजे माप तेच आहे, मी पहिल्यापासून सांगत आलेले आहे. सोळा मुंडा आहे, त्याचे निम्मे आठ इंच आणि जर बाही लूज होत असेल तर पाव इंच कमी केलं तरी सुद्धा चालतंय या मुंड्यातून. आपण बॅक साईडची कटिंग करतो ब्लाऊजची तेव्हा सोळा मुंड्यासाठी आपण किती घेत असतो, आठ इंचामध्ये अर्धा इंच प्लस करून साडेआठचा मुंडा काढत असतो. पण बाहीला काय करायचंय, बरोबर मुंड्याच्या अर्धे, आणि जर तरी पण लूज होत असेल त्या कस्टमरला तर पाव इंच कमी केलं तरी चालू शकतं. आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन द्यायचंय. आता इथं टाकायचंय आपल्याला पावणे सहा घेऊया, कारण अजून बाही खाली आली. तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, अशी ही बाही आपली इथे येणार आहे. आणि इथं खाली तिरकस जायचंय अर्धा इंच थोडस, म्हणजे बाहीच्या निम्म्यावर अर्धा इंच आलं असं तिरकस रेघ ओढून घ्यायची.
अशी. आणि याचा अर्धा करायचा आहे मुंड्याचा. आपण आठ इंचाचा या रेघेवर अर्धा करून घ्यायचा, आठ इंचाचा मुंडा टाकलाय ना. आणि इथून ही आपल्याला तिरकस रेघ ओढायची आहे अशी, आणि हा गोलाकार मध्ये इथं कट करायचा आहे, बाकी आहे तशी. आणि पुढच्या भागाची कटिंग इथून अशी कट करायची. ही झाली आपली चार इंचाची किंवा पाच इंचाची बाही. आता याच्या पुढे डायरेक्ट तुम्हाला आता दहा इंचाच्या बाहीमध्ये काय फरक असतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. दहा इंचाची बाही असू द्या किंवा तुमची बा बारा तेरा इंच असू द्या किंवा कोपरापर्यंत असू द्या, त्यासाठी तुम्ही काय करायचंय फॉर्म्युल्यामध्ये बदल ते मी तुम्हाला सांगते. आपण मी इथं तुम्हाला दहा इंचाची बाही दाखवते. दहा इंचासाठी आपल्याला अकरावर खून करून घ्यायचे अशी. इथं सुद्धा एक अकरावर खून करून घेऊया. आता इथं दंडघेर येणार आहे साडेपाच, कारण बाही खाली आलेली आहे, मुंडा आपला तेवढाच राहणार आहे. आता बाहीचा उतार आपल्याला साडेतीन इंचावर द्यायचा आहे असा, आणि आता या उतारावर आपल्याला आठ इंचावर खून करून घ्यायचे, इथे येणार आहे. नंतर आपल्याला तिरकस अर्धा इंच असं खाली यायचंय. प्रत्येक बाहीसाठी आपलं हाच फॉर्म्युला राहणार आहे, फक्त थोडासा बदल आहे, तो कुठं आहे ते मी पुढे दाखवते. तर इथं आला मध्य आणि हा मध्य आपल्याला इथं सरळ, म्हणजे इथून हा तिरकस असा सरळ जोडायचा आहे. नंतर इथं हा गोलाकार करून घ्यायचा आहे आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे आणि इथं दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आणि ही शिलाई मार्जिनची आणि फिटिंगची रेघ अशी न देता काय करायचंय, हे जे मुंड्याचं आपलं लाईन आली तिथून आतमध्ये अर्धा इंच यायचं या रेघेवर आणि इथून खाली सरळ रेष ओढायची इथं इथं फिटिंगला.
अशी. आणि साधारण या रेगेवर अडीच इंच अशी खून करून घ्यायचे आणि नंतर या रेगेला आपल्याला इथून असं जॉईन करायचं. हे बघा, इथून असं इथं जॉईन करायचंय. इथून पुढे सुद्धा आपल्याला दीड इंच असं टाकून घ्यायचं इथं, आणि ही रेघ इथं आणि मग इकडे येणार आहे, म्हणजे थोडंसं असं तिरकस येणार आहे. पण हे तिरकस न कट करता आपल्याला गोलाकारमध्ये असं कट करायचं असतं असं. आणि त्यानंतर आपल्याला इथून खाली पुढच्या भागाचा मुंडा सुद्धा काढून घ्यायचा आहे. इथं बदल केला, अडीच इंच खाली आलो आपण, मुंड्यापासून अर्धा इंच आतमध्ये या रेगेवर आतमध्ये आलो, तिथून सरळ खाली अडीच इंच रेग ओढून घेतली आणि ही जी मुंड्याची खूण आहे ती त्या अडीच इंचावर आणि मग तिथून खाली फिटिंगवर आणि त्याच्या पुढे दीड दीड इंचाचं शिलाई मार्जिन दिलेलं आहे. आणि इथं सुद्धा आपण अर्धा इंच खाली आलेलो आहे आणि मुंड्याचा उतार आपल्याला बाहीचा उतार साडेतीन इंचावर द्यायचा आहे. आता याच पद्धतीने तुम्ही खाली कितीही तुमची उंच बाही असू द्या, ही अशीच उंच बाही खालीपर्यंत जाणार आहे, मनगटापर्यंत बाही असली तरी. फक्त इथे हा बदल करायचा आहे दहा इंचाच्या बाहीपासून पुढे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि इथून पुढे तुम्ही बाही कटिंग करताना तुमची अजिबात अडचण येणार नाही तुम्हाला, असा मी सोपा व्हिडिओ करून दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट मात्र नक्की करा. आणि अजून पण तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे विचारू शकता. छान कमेंट जी वाटणार आहे मला ती मी पिन करणार आहे व्हिडिओला, तर भरभरून कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा. जे तुमचे जवळचे कोण ओळखीचे असतील टेलर काम करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभार.